नाशिकमध्ये गेल्या 10 दिवसांपासून कांदा लिलाव ठप्प आहेत. लेव्हीबाबत तोडगा निघालेला नाहीये. त्यामुळे जिल्ह्यातील 15 बाजार समित्यांमधील कांद्याचे लिलाव बंद आहेत. त्यामुळे कांदा उत्पादक अडचणीत आहे.
मागच्या 15 दिवसापासून मार्केट बंद असल्यामुळं शेतकऱ्यांची मोठी आर्थिक अडचण होती. त्या अनुषंगाने बोलटान व्यापारी असोसिएशननी हा निर्णय घेतला की जो कोणी शेतकरी इथं माल घेऊन येईल त्याचा माल आम्ही खरेदी करणार. परंतु आज रोजी इथं माल खरेदी आणला असता शेतकऱ्यांनी कृषी उत्पन्न बाजार समितीचे सचिव यांनी व्यापारी बांधवांना फोन केला, जर तुम्ही समजा शेतकऱ्यांचा माल खाजगी स्वरूपात जर खरेदी केला तर आम्ही तुमच्यावर रितसर कायदेशीर कारवाई करू. आणि त्या संदर्भात आम्ही शेतकऱ्यांनी त्यांना फोन केला असता तुम्हाला खाजगी जे ग्राहक असतील त्या ग्राहकांना तुम्ही माल विकू शकता, परंतु आमचं सचिवांना आणि या कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभापतींना एकच सांगणं आहे, तुमच्यात हिंमत असेल तर तुम्ही आम्हाला ग्राहक द्या ट्रॅक्टरांचे, आम्ही त्यांना घरपोच माल पोहोचू. परंतु आमचा माल जर खरेदी करताना तुम्ही कोणालाही कारवाईचा बडगा जर उचलला तर आम्ही सर्व शेतकरी तालुक्यातील वीज प्राशन करू, त्याला सर्वस्वी जबाबदार या राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री महोदय, या जिल्ह्याचे सन्माननीय पालकमंत्री आदरणीय दादाजी भुसे आणि या मतदारसंघाच्या खासदार भारतीताई पवार व इतर राजकीय पदाधिकारी जबाबदार असतील.